मग हे वाटाण्याचं पाणी. नमस्कार, खूप दिवसांनी आपण recipe चा व्हिडिओ करतोय, कारण कारण हे तसं खूप खास आहे. आपण शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की अळूची एक वेगळी अशी युनिक recipe बनते, ती म्हणजे अळूचा गाठी. आणि ही आपल्या कोकणातली एक डिश आहे जी गणपती आल्यानंतर गणपतीला पहिल्या दिवशी नैवेद्यामध्ये ते करतात. प्लस गौरींचं आवाहन जेव्हा होतं तर तेव्हाही ते काही दूत वगैरे येतात त्यांच्यासाठी सुद्धा ही एक recipe केली जाते. तर आपली कोकण खाद्य संस्कृती मी सगळीकडे सगळ्यांना दाखवतीये, सगळीकडे पसरवतीये, अशा मला खूप छान छान कमेंट आल्या शॉर्ट्स व्हिडिओसाठी आणि ढीगभर कमेंट आले की recipe दाखवा, recipe दाखवा. तर recipe आपण आज दाखवतोय फायनली. आपल्याकडे हे अळू आहेत जे मी दोन दिवस काढून ठेवले, दोन दिवस दीड दिवस काढून ठेवलेत. आणि हे असे मोवाळलेली पानं जी आहेत त्याच्या गाठी मारायच्या आहेत आपल्याला. पानं मोवाळूनच घ्यायची आहेत, ताज्या पानांच्या गाठी बसत नाहीत. सो आपल्याला ही देठं घ्यायची नाहीये, देठं काढून टाकायची आहेत. काळ्या देठाचा अळू घेतलाय मी, तो आमच्याकडे खास करून खाल्ला जातो. त्याचे आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत आणि जे पानं आहेत त्याच्या गाठी मारायच्या आहेत. सगळ्या पानांचे आधी देठं काढून घेऊया. आपल्याला या भाजीमध्ये ना देठं घालायची नाहीयेत, फक्त पानांची छान अशी सुकी भाजी करायची आहे. तर पानं आपल्याला अशी उभी वगैरे अशी थोडीशी लांबट अशी फाडून घ्यायची आहेत. कट केली तरी चालेल, मी तर आता फाडलेली आहेत. तर त्याचा असा आपल्याला रोल करायचा आहे. मी शॉर्ट्समध्ये पण सांगितलंय आणि पुन्हा एकदा सांगते की आमच्या ज्या शेजारच्या सुनंदाई आहेत तिने ही recipe मला सांगितली आहे, कारण ती कोकणच्या जास्त जवळ असणाऱ्या शिवडाव या गावात वाढली आहे. सो तिकडची ही recipe आहे, आमच्या इकडे जास्त करून हे केलं जात नाही. तर ह्या आपल्या सगळ्या गाठी मारून तयार आहेत. आता आपण फोडणी देऊया. तर मी इथं हिरवे वाटाणे जे आहेत ते भिजवून शिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही याच्याऐवजी काळे वाटाणे, चवळी, मटकी काहीही वापरू शकता, कडधान्य कोणतेही चालतात. तर आपण आता फोडणी देऊयात. नेहमीप्रमाणे सिंपल कमी साहित्यात आपण बनवणार आहोत. थोडंसं जिरं, लसूण, लसणीचा छान खमंग वास आला की त्यात आपण घालूया लाल तिखट. मग हे वाटाण्याचं पाणी. आता जे वाटाण्याचं पाणी टाकलं आपण त्याच्यात घालूया ही सोलं. सोलांना तुम्ही काय म्हणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चार पाच सोलं टाकते. वाटाणे वाटाण्याचं जे पाणी आहे त्याला छान उकळी आली आणि हा जो सोलांचा आंबटपणा आहे तो सुद्धा त्यात छान उतरलाय. त्यानंतर आपल्याला यात गाठी सोडायच्या आहेत. या वाटाणे मी उकडून घेतलेत आणि अळू जे आहे ते खूप पटकन शिजतं, त्यामुळे आपण पाणी थोडं घेतलंय कारण सुकी भाजी करायची आपल्याला. आता यात वाटाणे पण घालून घेऊया. मला सुनंदाईने सांगितलेली ही recipe होती. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या इकडं अजून काही वेगळ्या पद्धतीनं ही डिश करत असतील तर तेही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेज सुद्धा फॉलो करा. Bye bye.